शेतकरी मित्रांनो, कोणाला म्हैस विकत घ्यायची असेल तर पहिलारू म्हैस आहे मित्रांनो. ती छोटी आणि ही मोठी, ही व्हिडिओमध्ये दाखवलेली जी म्हैस आहे तर ही म्हैस विक्री आहे मित्रांनो. तिचे जनाला 20 दिवस बाकी आहे सध्या. आणि जर कोणाला विकत घ्यायची असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. मस्त म्हैस आहे मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोबाईल नंबर दिले जाईल, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. थोडे दिवस राहिलेले मित्रांनो आणि कास पण सोडायला लागलेली ती सध्या. तर तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त अशी म्हैस आहे आणि फोनवर पण कॉन्टॅक्ट होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.